आपल्या विविध मागण्यांसाठी कोतवाल संघटनेच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं.
कोतवाल कर्मचाऱ्यांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा आणि इतर प्रलंबित मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना शाखा सोलापूरच्या वतीनं पूनम गेट इथे धरणे आंदोलन करण्यात आलं. शासनानं दखल न घेतल्यास गुरुवारपासून सोलापूर जिल्ह्यातील सर्व कोतवाल कर्मचारी काम बंद आंदोलनामध्ये सहभागी होतील असा इशारा देण्यात आला.
कोतवालांना तलाठीमध्ये आरक्षण, कोतवालांना लिपिकामध्ये आरक्षण, कोतवालाचे पदनाम महसूल सेवक, कोतवाल संघटनेचा हम सब, हम सब.
महाराष्ट्राचे कोतवाल संघटनेचा, सोलापूर जिल्हा कोतवाल संघटनेचा, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांचा पदनाम महसूल सेवक.
कोतवाल कर्मचाऱ्यांना चतुर्थ श्रेणी दर्जा देण्यात यावा, कोतवाल कर्मचाऱ्यांचं पदनाम बदलून महसूल सेवक करण्यात यावं, कोतवाल कर्मचाऱ्यांना तलाठी आणि महसूल सहाय्यक या तत्सम पदामध्ये पदोन्नती देण्यात यावी, यासह अन्य मागण्या संघटनेच्या वतीनं करण्यात आल्या.